हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर कालपासून पाऊस पडायला सुरुवात झाला आहे आणि आत्ता वाजलेत 5 आणि 5ला क्लायमेट बघा कसं झालं आहे, एकदम काळोख झालं आहे. सो कालपासून आहे ना भयानक काळोख आहे आणि मेन म्हणजे झाडांसाठी पाणी म्हणजे पाऊस पडला पाहिजे अजून पण, कारण की जी महान भातं आहेत त्यांना पाऊस पाहिजे, त्याच्यामुळे पाऊस हा पडला पाहिजे, कारण की जी भातं आहेत ती अजून पोटरीत आहेत. आणि तुम्हाला मी सांगितलं की पोटरीत भातं म्हणजे कसे असतात, काय असतात ते. आणि नंतर मग ती मग पोटरीतून डायरेक्ट बाहेर येतात आणि मग लोंब बाहेर येते. जी काही भाताची काडी असते त्या भाताच्या खालचा जो भाग असतो, म्हणजे बुंदा सोडला तर बुंदाचा जो वरचा भाग असतो त्याच्यामध्ये भात तयार होतं, म्हणजेच त्याला पोटरी म्हणतात आमच्याकडे. आणि आकडी वळणे म्हणजे काय, जेव्हा भात लोंब टाकतं, म्हणजे जे काही आपण भात लावलेला असतो त्या पोटरीतून जी काही येणारी जी काही लोंब असते ती येताना पहिली सरळ असते, पण जी जशी जून होत जातं आतलं दाणं तशी तशी ती आकडी वळत जाते, म्हणजे असं कर्व होतं. तुम्ही भाताची लोंबी बघितली असेल त्या पद्धतीनेच त्या अशा कर्व होतात. तर ना मी आज तुम्हाला दाखवणार आहे अजून एक अशी रानभाजी. रानभाजी म्हणण्यापेक्षा आपल्या घराजवळच रुजते, तर ती दाखवणार आहे. आणि ह्या सीझनमध्ये त्याला जास्तीत जास्त फुलं येतात. आणि आता तसं बघायला गेलं तर गणपती वगैरे झालेले आहेत, आता नवरात्र येईल. सो नवरात्रीमध्ये दिवाळीमध्ये नवं वगैरे बांधलं जातं, तर त्याच्यामध्ये त्या भाजीला जी फुलं येतात ती वापरली जातात. आणि त्या भाजी ते ती जी भाजी आहे त्याची पानं वगैरे त्याची पण भाजी केली जाते. तर त्याचं नाव पण मी तुम्हाला सांगणार आहे. सो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर ही जी भाजी आहे ना, म्हणजे जेव्हा टाकळा रुजतो त्या दरम्यानच ही पण रुजते, पण आता तिला छान फुलंसुद्धा आलेली आहेत आणि छान दोन कलरमध्ये फुलं येतात आणि मस्त शेड असते त्यांची. सो व्हाईट आणि त्याच्यामध्ये थोडं पिंकिश कलर असतो, थोडं डार्क पण असतो, फेंट पण असतो, असं कॉम्बिनेशन असतं. आणि ही फुलं वापरलीसुद्धा जातात, ती पण मी तुम्हाला आता सांगणार आहे. जशी नवरात्रीमध्ये नवं बांधलं जातं, तुम्हाला माहिती असेल कोकणामध्ये नवं बांधण्याची मोठी पद्धत असते. आपल्या घरामध्ये ज्या काही वस्तू असतील, छोट्या असतील मोठ्या असतील, त्या वस्तूंना नवं बांधलं जातं. म्हणजे आता आमचं दुकान आहे, सो दुकानामध्ये सगळ्या मशिनरी आहेत, म्हणजे भाताच्या आहेत, भात पॉलिशच्या आहेत, भरडणीच्या आहेत, तांदळाची आपले तांदूळ वगैरे जे असतात ते दळण्याची जी काही मशीन असते तिला आहे. तर अशा ज्या काही वस्तू आहेत किंवा घरातल्या ज्या आपला हंडा असेल, कळशी असेल किंवा आपलं जिना असेल, यालासुद्धा नवं बांधलं जातं. ती पद्धत आहे, नवं बांधलं जातं, नवीन वर्षाची सुरुवात होते तर ते बांधलं जातं. तर आज तुम्हाला ते बघायला मिळेल आणि ती भाजी पण दाखवते आणि त्याला जे येणारी जी फुलं आहेत ती पण दाखवते. तर चला दाखवते. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर चला दाखवते. सो ही बघा, ही ती फुलं आहेत. काहींकडे वेगवेगळी नावं असतात, जशी फुलांना झाडांना वेगवेगळ्या प्रकारे, म्हणजे ज्या प्लेसेसमध्ये वेगवेगळी नावं असतात त्या प्लेसेसमध्ये कोकणामध्ये आमच्याकडे याला कुरडू म्हणतात. आणि ह्याला छानपैकी फुलं आलेली आहेत बघा मस्तपैकी. आणि ही जी फुलं आहेत ती दिसायला इतकी छान दिसतात ना, म्हणजे आजूबाजूचा जो काही परिसर असतो तर इथेच ना खूप सारी आली बघा, इथे आहेत, इथे पण आहेत, खूप आहेत, खूप ठिकाणी ही कुरडू आहेत. आणि घराजवळ आपलं रान वगैरे असतं ना, तिथे ते जास्त बघायला मिळतात, तुम्ही पण बघितले असाल. तर अशा पद्धतीने छानपैकी बघा कुरडूला फुलं आले आहेत. आणि ही जी पानं आहेत कुरडूची, ही बघा, ही पानं अजून पण कोवळी आहेत. ह्या पानांची भाजी वगैरे केली जाते, पण त्याचं जे प्रमाण आहे, जशी टाकळ्याची भाजी अजूनसुद्धा केली जाते त्या पद्धतीने काही लोकं याची पण भाजी करतात, पण एवढी नाही जशी बाकीच्या भारगी असेल, फोडशी असेल, त्या भाज्या भयानक म्हणजे कोकणात पावसाळ्यात रुजायला लागल्या लागल्या किंवा दिसायला लागल्या की लगेच लोकं रानात जाऊन काढतात. सो भाजी छान लागते. तर ह्याची पण भाजी केली जाते कुरडूची. आणि ही आता ना तुम्हाला सगळीकडे अशी फुलं बघायला मिळतील. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे थोडं पिंकिश कलर आणि व्हाईटमध्ये शेड आहे. आणि ही कुरडूची फुलं आहेत. आणि ही जी फुलं आहेत ना, प्रामुख्याने आता मी मगाशी सांगितल्याप्रमाणे नवं बांधलं जातं. त्या नवं बांधण्यामध्ये कोकणामध्ये आत्ता ज्या काही फुलं असतील त्या फुलांचं वगैरे बांधलं जातं. तर त्याच्यामध्ये याचा पण समावेश असतो, या कुरडूचा. कुरडू असतं, परत झेंडूचं फूल असतं, म्हणजे थोडक्यात आपलं गोंड्याचं फूल असतं, त्याच्यानंतर भाताची लोंबी असते, आपलं कणीस असतं नाचणीचं, त्याच्यानंतर वरी असते अशी, त्याच्यानंतर आपलं ह्याचं पान असतं, आंब्याचं पान असतं. तर तुम्हाला जर बघायचं असेल ना व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे गेल्या वर्षीचा वगैरे, तुम्ही त्याचे बघू शकता. सो आपण यावर्षी पण करणार आहोत कशा पद्धतीने नवं वगैरे बांधलं जातं. सो बघा, आहे आपल्या चॅनलवरती. आणि कोकणामध्ये हा खूप मोठा सण म्हणजे असतो. या सणात सगळीकडे घरात आदल्या दिवशी वगैरे बांधतात, त्याच्यानंतर देवाला दाखवल्यानंतर डायरेक्ट मग सगळीकडे घरामध्ये जी काही वस्तू आहेत त्यांना बांधल्या जातात. तर त्या ह्याच्यामध्ये नवं बांधण्यामध्ये ह्याचा जास्ती समावेश असतो ह्या कुरडूचा. सो प्रत्येक फुलाला म्हणजे त्या त्या ह्याच्यानुसार छानपैकी त्याचा उपयोग आहे. सो बघा सगळीकडे, इकडेच असं नाही आहे, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हे बघा इकडे पण आहेत. ह्याच्या आता हे तुम्हाला दिसायला खूप छोटे दिसतात, कारण की जसं झाड असेल, ज्या पद्धतीचं असेल, जेवढं चांगलं असेल ना तेवढं कुरडू खूप मोठासुद्धा होतो. आता हे तसं बघायला गेलं तर एकच दिसते, एकदमच एकदम नाजूकच आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरचे जे कुरडू आले आहेत ते पण एकदम नाजूक आहेत. त्याच्यामुळे हे बघा, ह्याच्यापेक्षा पण एकदम असे मोठे मोठे पण एकदम असे स्ट्रेटवाले पण असतात. तर ही बघा, आणि ह्याची पानं जी आहेत ना, तर तुम्हाला ती सगळी कीड लागलेली दिसेल, कारण की पाऊस वगैरे पडतो आहे. तर ही बघा, ह्या पानांची वगैरे भाजी केली जाते. बघा, ही जी पानं आहेत ना, ह्या पानांची भाजी केली जाते. तर ही रानभाजीच आहे, आपल्या जशी टाकळा रुजते त्या पद्धतीनेच ही पण रुजते. आता तसं बघायला गेलं ना तर टाकळ्याला हे बघा फुलं पण आली आहेत. बघा टाकळा पण रुजला आहे, फुलं आली आहेत. आणि ह्या बघा शेंगासुद्धा आलेल्या आहेत. आणि ह्या शेंगांपासून आम्ही लहानपणी शाळेत वगैरे जाताना चालत चालत जाताना वेण्या वगैरे बनवायचो, ती पण एक मजा आहे. तर आता हे कसं टाकळा बऱ्यापैकी जून झाला आहे आणि आता खाऊ नाही शकत, कारण की खूप कडू लागेल तो, कारण की हा टाकळा आता जून झाला त्याच्यामुळे. आणि आता बघा शेंगा आल्यात ह्यांना, आणि शेंगा एकदम कोवळ्या आहेत. या शेंगांचीसुद्धा काही जण भाजी करतात, पण आमच्याकडे जास्तीत जास्त ह्या जी काही पानं आहेत, जी एकदम म्हणजे नुकतीच रुजते ना टाकळा, ती एकदम कोवळी असते, त्याच्यामुळे ती चवीला पण एकदम छान लागते, त्याच्यामुळे कडवट नाही लागत. ही आताची पानं खूप अशी हे झाली आहेत, जून झाली आहेत. भाजी कोणतीही जून असेल ना तर ती खायला थोडी चरचरीत लागते किंवा कडू लागते. तर अशा पद्धतीने बघा. आणि आपल्याकडे कोकणात तसं बघायला गेलात ना तर कडूवरती पण उपाय आहे, ते म्हणजे खोबरं. आपण खोबरं वापरतो भाजीमध्ये. आपल्या रोजच्या जीवनामध्ये म्हणजे रोजच्या जेवणामध्ये आपण त्याचा खोबऱ्याचा जास्तीत जास्त वापर करतो. हे बघा, म्हणजे मेथीची भाजी असेल किंवा आपला लाल माठ असेल, हिरवा माठ असेल तरी आपण त्याच्यामध्ये टाकतो. सो खोबरं आपल्या रोजच्या जेवणामध्ये असतं त्या पद्धतीने. तरी बघा मस्त की टाकायचं, केवढं बघा झाड झालेलं आहे हे बघा. तर अशा पद्धतीने कुरडू सगळीकडे छानपैकी लागलेला आहे. आणि जेव्हा आपण नवं वगैरे करू तेव्हा आपण जाताना घेऊन जाऊ. हे अजून टाईम आहे, घटी वगैरे बसतात कोकणामध्ये, तुम्हाला माहिती असेल घटी वगैरे बसतात. सो आपल्याकडे पण बसणार आहेत 22 तारखेपासून. सो बघूया, तेव्हा दाखवेनच तुम्हाला कसं काय असतं ते. तर हे बघा कुरडू किती दिसायला छान आहेत. म्हणजे हा एक जशी फुलं असतात ना त्या त्या सीझन वाईज येतात, तसं ह्या सीझनमधली ही कुरडूची फुलं येतात. जशी भाजी येते तशी फुलं येतात. आता तुम्ही बघितलं असेल ह्याला कशी फुलं आलेली आहेत येल्लो कलरची, त्याच पद्धतीने ही पण ह्या झाडाची फुलं आहेत. त्यांची भाजी वगैरे पण केली जाते मगाशी सांगितल्याप्रमाणे. तर अशा पद्धतीने क्लायमेट बघा, जो काही अवकाळी पाऊस असतो ना त्याचं तसं क्लायमेट झालं आहे. कधीही विजा वगैरे चमकतील, कधीही घडघडं वगैरे येईल. आणि आत्ताच्या दिवसांमध्ये ना भात वगैरे कापायला म्हणजे जी लवकरची भात आहेत ना त्यांची खूप धांदळ असते, कारण की पाऊस वगैरे येतो, भात भिजतो, मग सगळे इकडून तिकडून ओढाताण असते. तर आता हा पाऊस पण कधीही पडू शकतो. सो आपली जी काही भात आहे त्यांना टाईम आहे. जी हळवी भात आहेत त्या आता होतील एक ऑक्टोबरच्या दरम्यान एंडिंगपर्यंत वगैरे, किंवा त्याच्या आधी होतील, जसं ऊन वगैरे पडेल तसं. पण आता कोकणामध्ये जे वातावरण आहे ना ते ऊन आणि पावसाचं आहे. मध्येच 2 दिवस ऊन पडतं, मध्येच 2 दिवस पाऊस असं असतं. तर अशा पद्धतीने छानपैकी हे बघा कुरडूला मस्तपैकी फुलं येतात. हे बघा, हे बघा तुरे कसे आलेले आहेत त्यांना. सो चला, तुम्हाला नक्की व्हिडिओ आवडेल माहिती आहे मला, कारण की ही अशी फुलं कधीतरीच अशी वर्षातून एकदाच बघायला मिळतात. तर आता आपण इथे थांबणार आहोत. सो असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.